नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन केशवराव जाधव, व्हाईट गोल्ड ट्रस्ट या शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या समाजसेवी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. व्हाईट गोल्ड ट्रस्ट ही एक समाजसेवी संस्था आहे जी शेतकऱ्यांना कृषी साक्षर करून त्यांना तांत्रिक माहिती विविध पद्धतीनं देऊन त्यांचं उत्पादन कसं वाढेल, उत्पादन खर्च कमी कसा होईल आणि शेतकऱ्याची शेती नफ्यात कशी येईल, फायद्यात कशी येईल याबद्दल काम करणारी एक समाजसेवी संस्था छत्रपती संभाजीनगरला आहे. या संस्थेचं आपण सुरुवात यासाठी केली की मी शेतकरी कुटुंबातला असून माझे असंख्य नातेवाईकसुद्धा शेती करतात. शेतकऱ्यांना जवळून पाहिल्यानंतर त्यांचे कष्ट आणि त्यांना तांत्रिक माहितीचा अभाव मी जाणला आणि अशाच विचाराचे आणि शेतीमधील तज्ज्ञ लोकांना सोबत घेऊन ही व्हाईट गोल्ड ट्रस्ट ही समाजसेवी संस्थेची स्थापना आपण 2013मध्ये केली. यामध्ये आपलं उद्देश किंवा आपलं ध्येय जे आहे हे शेतकऱ्यांना तांत्रिकदृष्ट्या शिकवणे, शेतकऱ्यांना कृषी साक्षर करणे, शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी कसा होईल, एकरी नफा कसा वाढेल, उत्पन्न कसं वाढेल आणि एकंदरीतच शेतकऱ्यांना शेतीविषयी प्रेम कसं तयार होईल याबद्दल काम करणं हा या व्हाईट गोल्ड ट्रस्ट सेवाभावी संस्थेचा उद्देश आहे. शेतकऱ्यांची समृद्धी हा महत्त्वाचा मंत्र आमचा आहे. शेतकऱ्यांनी तांत्रिकदृष्ट्या समृद्ध व्हावं, तांत्रिकदृष्ट्या सर्व पिकांची व्यवस्थापन, सर्व पिकांचं नियोजन शेतकऱ्यांना व्यवस्थित समजावं, आपली शेती फायद्याची कशी होईल हे शेतकऱ्यांना माहीत व्हावं, यासाठी व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून विविध उपक्रम आपण शेतकऱ्यांसाठी राबवतोय आणि त्यातला पहिला उपक्रम जो आहे तो आहे यूट्यूब चॅनल. व्हाईट गोल्ड ट्रस्टचं यूट्यूब चॅनल जे आपण आज पाहतायत हे यूट्यूब चॅनल मागील 5 वर्षापासून या यूट्यूब चॅनलला आपण ॲक्टिव्ह आहोत. जवळपास 3,75,000 शेतकरी या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहे. जवळपास 4.5 करोड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला झालेले आहेत. 10 लाखापेक्षा जास्त लाईक्स आहेत, 1 लाखापेक्षा जास्त कमेंट्स आहे आणि 4 लाख शेअर्स, जवळपास 35 लाख तास हे यूट्यूब चॅनल पाहिलेलं आहे. याचं कारण हे शेतकऱ्यांचं विश्वासपात्र यूट्यूब चॅनल आहे. या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर त्यांना पाहिजे ती माहिती मिळते. दर सोमवारी आणि दर गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता विविध पिकांवर सविस्तर माहिती, आपल्या शेतात उभ्या असलेल्या पिकांबद्दल माहिती शेतकऱ्यांना मिळते, योग्य माहिती मिळते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होतो, उत्पादन वाढतं आणि तांत्रिकदृष्ट्या शेतकरी सबळ होतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात विश्वास आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी या चॅनलला पाहतात, इतरांना सुद्धा सांगतात. आपण सुद्धा जर शेतकरी असाल, नवीन शेतकरी असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित किमान सोमवार आणि गुरुवारचे लाईव्ह किंवा जे नियमित व्हिडिओ टाकले जातात ते पहा. व्हाईट गोल्ड ट्रस्ट यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत लाखो शेतकऱ्यांना कृषी साक्षर व्हाईट गोल्ड ट्रस्टने केलं आहे. त्या आधीपासून आमची दुसरा उपक्रम चालू आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांना SMSद्वारे माहिती. आज ग्रामीण भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडे कीपॅडचा मोबाईल आहे. आम्ही अनेक वर्षापासून या शेतकऱ्यांना SMSद्वारे दर सोमवारी हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ल्याचा SMS या शेतकऱ्यांना पाठवतो, जेणेकरून त्यांना त्या आठवड्यात कामाचं नियोजन करणं सोपं होईल आणि शेतकरी आतुरतेनं या SMSची वाट पाहतात. आपल्याला जर SMS सेवा चालू करायची असेल तर आमचा 8888 1678 88 या नंबरवर आपण कॉल करावं आणि तिथे तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करावा, आमच्या प्रतिनिधीला सांगावं की आम्हाला SMS सुरू करायचे आहे. त्यानंतर तिसरा उपक्रम आपण शेतकऱ्यांसाठी करतोय तो अत्यंत महत्त्वाचा म्हणजे आपले दोन शेतकरी सहायता क्रमांक आहे 8888 1678 88 आणि 8530 68 78 88. ह्या दोन नंबरवर आपण शेतीविषयी काहीही अडचण असेल, काहीही समस्या असेल तर आपण कॉल करू शकता. 12 महिने 24 तास या नंबरची सेवा चालू असते आणि याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला माझ्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग जे महत्त्वाचे पीक आहेत त्याच्याबद्दल आणि त्यानंतर तुमचा अजून दुसरा काही प्रश्न असेल तर एक दाबल्यानंतर आमच्या प्रतिनिधीसोबत आपण एक्सपर्टसोबत तुम्ही बोलू शकता. आणि ही सेवा यामध्ये मला आनंद होतो की सीझनमध्ये, हंगामामध्ये रोज 10,000पेक्षा जास्त शेतकरी या सेवेचा लाभ घेतात. असंख्य शेतकऱ्यांपर्यंत हा नंबर गेलेला आहे आणि एक विश्वासाचं माहिती मिळते म्हणून शेतकरी याच्यावर कॉल करतात. त्यानंतर 8888 1678 88 या नंबरला WhatsAppसुद्धा आहे. त्या WhatsApp नंबरला तुम्ही हाय पाठवल्यानंतर ते समोर जशा जशा सूचना देतात त्या पद्धतीनं आपण जर समोर गेलात तर तुम्हाला पाहिजे ती माहिती WhatsAppवर PDF फॉर्ममध्ये किंवा वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला ती मिळू शकते. टेलिग्राम, सोशल मीडियामध्ये टेलिग्रामसुद्धा एक असा मीडिया आहे की ज्याच्यामध्ये हवामानाचे अंदाज तर आम्ही देतोच, काही बदल झाले हवामानामध्ये त्वरित काहीतरी मेसेज द्यायचा आहे, काहीतरी मोठं संकट यायचं हे असते किंवा लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी टेलिग्राम याचंसुद्धा व्हाईट गोल्ड ट्रस्ट, तुम्ही प्ले स्टोअरमधून टेलिग्राम डाउनलोड करा आणि व्हाईट गोल्ड ट्रस्ट या चॅनलला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ती माहिती मिळत राहील. शेतकरी मार्गदर्शन चर्चासत्र हंगामाच्या आधी आपण मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी असं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतो, जेणेकरून पूर्ण खरीपाचं नियोजन असं शेतकऱ्यांना करता येईल. आणि मंडळी, या सगळ्या गोष्टी याच्या मागचा उद्देश हा आहे की शेतकरी हे कृषी साक्षर व्हावेत. शेतकऱ्यांना आपण कोणते पिकं घ्यावे, कसे घ्यावे, त्याला काय फवारावं, त्याला काय खत टाकावं, कोणत्या जमिनीत कोणतं पीक घ्यावं, त्याची मशागत कशी करावी, त्याची लागवड कशी करावी, त्याला पाणी कधी द्यावं, या सगळ्या गोष्टींची तंतोतंत माहिती, शास्त्रशुद्ध माहिती त्यांना मिळावी, जेणेकरून या माहितीचा उपयोग करून त्याचं उत्पादन खर्च कमी होऊन एकरी उत्पन्न वाढेल, एकरी नफा वाढेल आणि शेतकरी समृद्ध होईल. कृषी साक्षर होऊन शेतकरी समृद्ध व्हावा या उद्देशामुळे आम्ही या सगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांपर्यंत तांत्रिक ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि याचा परिणाम आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, आनंद वाटेल. प्रत्यक्ष मला शेतकऱ्यांनी जवळपास 25पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी माझ्याजवळ असं म्हटलं की आमच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार आला, पण तेव्हाच तुमच्या चॅनलसोबत आम्ही जुळलो, तुमचा यूट्यूबचा व्हिडिओ पाहिला किंवा SMSबद्दल माहिती झाली किंवा तुमच्या नंबरवर शेतकरी सहायता क्रमांकावर कॉल केला आणि तेव्हापासून आम्ही जुळलो, आमचं शेतीचं उत्पादन वाढलं, आमचे खर्च कमी झाले आणि तेव्हापासून फायद्याची शेती झाली. आत्महत्येचा आलेला नकारात्मक विचार आमच्या मनातून कधीचाच बाहेर गेला आहे. शेकडो शेतकऱ्यांनी मला असं म्हटलंय की आम्ही जमीन विकणार होतो, आमच्या जमिनी, आमची शेती नुकसानात गेल्यामुळं जमीन विकण्याची तयारी आमची होती आणि आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या चॅनलसोबत किंवा व्हाईट गोल्ड ट्रस्टसोबत जुळल्यापासनं जमीन विकणं तर सोडून द्या, ती जमीन तर आम्ही विकलीच नाही, पण उलट शेजाऱ्या पाजाऱ्यांची जमीन आम्ही विकत घेऊ शकलो. एवढा आर्थिक नफा आम्हाला या व्हाईट गोल्ड ट्रस्टमुळे झाला आहे.
हजारो शेतकऱ्यांनी या प्रतिक्रिया माझ्याजवळ दिल्या. ह्या माझ्याजवळ दिलेल्या प्रतिक्रिया आहेत. इतर त्यांनी कोणाकोणाला काय काय सांगितलं असेल ते त्याचं आपण हिशोबच करू शकत नाही. हे मला जेव्हा भेटतात, मी जेव्हा शेतकऱ्यांमध्ये असतो तेव्हा हजारो शेतकऱ्यांनी सांगितलं की आपल्या माहितीमुळं माझं शेतीचं उत्पादन वाढल्यामुळं मी घर बांधू शकलो, कोणी म्हणतं मी मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं करू शकलो, कोणी अजून काही, असे असंख्य शेतकऱ्यांचे खूप बोलके अनुभव या व्हाईट गोल्ड ट्रस्टसोबत आहे. तर मंडळी, या पुढेसुद्धा व्हाईट गोल्ड ट्रस्ट एवढं करून थांबणार नाही. पहिलं ध्येय आमचं शेतकऱ्यांना कृषी साक्षर करणे हे आहे. दुसरं ध्येय शेतकऱ्यांच्या मुलांसाठी अशा पद्धतीनं काही शिक्षण देणे की ज्या शिक्षणाचा फायदा त्यांना व्यवसाय करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी किंवा नोकरी करण्यासाठी होईल, असं शिक्षण शेतकऱ्यांच्या मुलांना देण्याचं आमचं एक स्वप्न आहे. शेतकरी एकदा कृषी साक्षर झाल्यानंतर मग आपण पुढच्या ध्येयाकडं वळणार आहोत. तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्याला निश्चितच या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. आपण व्हाईट गोल्ड ट्रस्टचं यूट्यूब चॅनल पहा, सबस्क्राईब करा. आपण आमच्या शेतकरी सहायता क्रमांकावर कॉल करून माहिती घ्या. आमचा WhatsAppचा नंबरवर तुम्ही हाय पाठवून तुम्ही माहिती घ्या आणि या सगळ्या माहितीचा उपयोग करून आपण कृषी साक्षर व्हा, एवढीच मी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो.
जाधव साहेबांना पाहून एकदम लसलशीत झाला.
हा, चला चला, बरं, तुमचं बिलकुल नक्की 100%, बिलकुल बिलकुल.
Thank you sir. शेतकऱ्यांसाठी असंच काम करा. हा, तुमच्यासारखे लोक पाहिजेच आम्हाला फार म्हणजे.
25 वर्षापासून करतोय, अजून जोपर्यंत आहे तोपर्यंत करणार.
नाही करतोय, नाही ना. तुम्ही मूर्तिजापूरला आलेले याच्या अगोदर. येतो सर.
हो, या या.
असा कुठलाच व्हिडिओ नाही आहे तुम्ही बघत
असा कुठलाच व्हिडिओ नाही ते जो पाहिला नाही.
नाही.
अरे वा, क्या बात आहे, मस्त मस्त.
नाही, मी यवतमाळ जिल्ह्यातला आहे.
आम्ही गावात घेतलाही होता.
अच्छा, अरे वा, ते
हो, मागं.
खूप चांगलं मार्गदर्शन होतं.
आहे. हा हा, फायदा होतो ना चांगला.
हो हो.
हो
तुम्ही थोडं वातावरण बदल होत असलं तर ते हे टाकून देतात.
हो हो हो. आणि आपली हा
आणि अजून 11 वाजतापासून मी आलो, तर तुम्ही कुठे जायला होते मग तुम्हाला जेव्हा मी फोन करतो, तुमचं हवामानाचं वातावरण, अरे पंजाबराव डकले लोक फक्त अगरबत्ती ओवाळायची राहायचे.
हा हा बाहेर गेलो जरा. हा हा हो.
जेव्हा दिवमाना खरबाड होती तेव्हा लोकांनी समजलं की जाधव गाव आहे.
हा. हा.
खरबाड असली तर खरबाडच सांगेन, पाणी यायचं असलं तर पाणीच सांगेन.
हा. <laughs>
ऐकताना सामान्य माणसाच्या लक्षात येते की वातावरण हवामानाचा अंदाज आपण फोन केला आणि नाही तर तुम्ही बराबर तुमचा फोन लावला की स्पष्ट शमलाचा माणूस होते बकरा तो समजतो.
हा.
आज आम्ही भगवान आहोत.
<laughs>
अकोला जिल्ह्यात तुम्ही आल्याच्या स्वागत आहे.
हो, हो. फायदा होतो ना चांगला युट्यूबचा.
हो, चांगला फायदा होतो सर, मला तर खूप आवडते.
हा हा हा.
नेहमी ऐकतात ना? हा.
साहेब, ट्रॅक्टरनी फवारा दिला.
अच्छा, अरे वा.
एवढी झुकून ट्रॅक्टरनी फवारा दिला. माणसाला चालता येणार नाही.
अरे बाप, अरे बाप.
मी काय केलं हे तुम्हाला दाखवतो. हे ट्रॅक्टरला असे हे लावले, म्हणजे खालून खालून चार बोटाहून ती उचलल्या गेली पाहिजे.
हा हा हा, असं बाजूला बाजूला हे करा. अच्छा अच्छा, उचलायला.
चार बोटाहून उचलल्या गेली पाहिजे.
अरे बापरे,
म्हणून मी पूर्ण फोटो काढला साहेब ट्रॅक्टर.
चांगली चांगली आयडिया आहे.
आणि
मला मला बाजरी पेरा, बाजरी पेरा, तीळ घ्या.
ते व्हाईट गोल्ड ट्रस्टचं चॅनल पण सबस्क्राईब केलेलं आहे आणि सांगितलं पण.
हा
आता त्यांना नेमकंच म्हटलं की आम्हाला गजानन जाधव एक पाखरे ना की यांना म्हटलं होतं, सकाळी मेसेज आला होता आम्हाला कॅलेंडर, म्हणजे तुम्हाला कसं समजलं?
हा, अच्छा, हा हा, अच्छा, हो, SMS पाठवला होता.
म्हटलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि बघतो म्हणून.
हा, बर बर. कोणतं गाव तुमचं?
असंच एकदा आम्ही पांगरखेड, मेहकर तालुका, बुलढाणा जिल्हा.
अच्छा, अरे वा, बर बर बर. युट्यूब पाहत असता ना?
मागच्या वर्षी हो.
हा, फायदा होतो ना चांगला?
माहिती म्हणजे अशी राहते की शेतकऱ्याला समजेल अशी
हा
समजेल.
माहिती राहते आपल्या भाषेत.
हा, आपल्या भाषेत आपलं कोणतरी सांगतो असं वाटतं. मी शेती केलेली आहे स्वतः, त्यामुळे मला ते सगळे बारकावे माहिती आहे.
आणि तुमचं.
की सोयाबीन पिकामध्ये माझा हा पहिलाच अनुभव आहे. विशेषतः सोयाबीन पिकासंदर्भात मला कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती, परंतु गजानन जाधव सरांचे यूट्यूबचे असणारे विविध व्हिडिओ, त्यांचे लाईव्ह हे नेहमी पाहत राहिलो आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार अगदी बीज प्रक्रियेपासनं तर आता माझी तिसरी फवारणी झाली आहे आणि आता चौथ्या फवारणीसाठी माझं पीक आहे. या पूर्ण या प्रोसेस दरम्यान मी जाधव सरांचे मार्गदर्शन घेत आहे आणि विशेष करून मला सांगावंसं नक्की वाटतं सर्व शेतकऱ्यांना की माझ्या खर्चामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे बचत या जाधव सरांच्या सल्ल्याने झालेली आहे. जाधव सरांच्या मार्गदर्शनाने अगदी जे खत आवश्यक आहे तेच खत आपण वापरलं जातं, आपल्याकडनं वापरलं जातं, त्यामुळे इतर होणारा वायफट खर्चही टाळतो.
साधा मोबाईल असताना मॅसेज बघत होतो. त्याच्यानंतर अँड्रॉईड मोबाईल आल्यानंतर मी त्यांचं प्रत्येक लाईव्ह बघतो आणि माझ्या शेतकरी मित्रांनाही ते व्हिडिओ पाठवत असतो.
कमी खर्चामध्ये शेती आणि उत्पन्न जास्त.
हवामान अंदाजसुद्धा सांगत असतात. त्यानुसार आम्हाला नियोजन करता येतं आणि पिकांमध्ये कोणती कामगिरी करायला पाहिजे, केव्हा करायला पाहिजे ते आम्हाला कळून येतं. सरांचे यूट्यूबचे व्हिडिओ पण एवढे सुंदर असतात, लहान मुलांना जसं टीचिंग केलं जातं तसं सर या शेतकऱ्यांना, आम्हा शेतकऱ्यांना टीचिंग करत असतात.
पासून शेतीत खूप मोठा फायदा झालेला आहे.
जसं आपण दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर जसं जो कंटेंट देतो तो कंटेंट सांगून जसा उपाय करतो तसाच जाधव सर हा शेतीमध्ये जे कंटेन आहेत कोणत्या याला कोणते कंटेंट टाकायचे आणि जास्त महागाचे न टाकता कमी याच्या खर्चामध्ये कशी शेती फायदेशीर होईल ही पटवून सांगतात.
तर मला मक्याचं उत्पादन त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप व्यवस्थित आणि प्रॉपर मिळालेलं आहे. ज्या शेतात मी 29 क्विंटल 2 वर्षापूर्वी मक्का घेतलेला, त्याच क्षेत्रामध्ये मी मागच्या वर्षी उन्हाळ्यात 105 क्विंटल मक्का घेतला आहे.
साहेबाचं आम्ही औषध बियाणं ते आम्हाला सांगतात. आम्ही ते फवारे गिहारे सर्व जाधव साहेबाचे वापरतो.
आम्हाला जरा म्हणजे चांगला आवरेज हे दाखवते.
सरांच्या मार्गदर्शनामुळे कीटकनाशक शेतकऱ्यांना खूपच अज्ञान आहे आणि ते अज्ञान मला सुद्धा होतं, पण आता सरांच्या मार्गदर्शनामुळे मला कीटकनाशक कोणते फवारायचे ते पण कळतं. आणि सर सतत सोमवारी लाईव्ह घेत असतात, त्याच्यामुळे आता सध्या पिकांचं नियोजन काय आहे, नंतर सर प्रश्नोत्तरांचा तास घेतात, म्हणजे आपल्याला काही अडचण असेल तर ते आपण मांडू शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला बदल करता येतात. आणि खरंच सरांचं एवढं आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण मी अवघ्या 2 वर्षापासून शेती करतोय, परंतु आजूबाजूचे शेतकरी म्हणतात की खूप चांगला प्लॉट आहे, म्हणजे तरी मी सरांच्या अर्ध्या शिफारशी वापरलेल्या आहेत. आणि मला असं वाटलं जर सरांच्या नियोजनानुसार जर आपण तंतोतंत वापर केला तर खूप काही फायदा होऊ शकतो.
व्हाईटगोल्ड या ट्रस्टला साहेब जेव्हा कावेरी सीड्समध्ये होते तेव्हापासून जुळलेलं आहे आणि आमच्या इकडे पूर्ण कपाशीचं उत्पन्न होते. कपाशीचं उत्पन्न होत असताना जे कृषी केंद्रावर जे फसवणूक होते त्यापासून साहेबाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्यापासून खूप प्रमाणात आमची तूट कमी होऊन आम्ही चांगलं ते यांचे प्रोडक्ट वापरून चांगलं उत्पन्न घेऊन राहिलो.
वर्षी मी सरांच्या मार्गदर्शनाखाली तूर हे पीक घेतलेलं आहे. पीक अतिशय सुंदर आहे. अतिशय चांगल्या प्रकारे दर सोमवारी सर मार्गदर्शन करतात. सर, खरंच आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाची दर सोमवारी आतुरतेने वाट पाहतो.
श्री गजानन जाधव सरांचे यूट्यूबचे जे लाईव्ह असतात ते मी बघत आहे. त्यांच्या लाईव्हमुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला शेतीमध्ये खूप फायदा झालेला आहे आणि उत्पन्नात पण.
हवामानाबद्दल ते खूप योग्यरित्या माहिती देतात आणि त्याच्यामुळे मला माझ्या पिकाला वाचवण्यासाठी किंवा मला पीक काढण्यासाठी त्याचा खूप मोठा फायदा झाला आहे.
प्रत्येक लाईव्हच्या नंतर जे जे मार्गदर्शन झाले सरचं ते ते आम्हाला एकदम उपयुक्त असं ठरलं आहे. पावसाचे अंदाज चांगले ठरले.
वेळोवेळी श्री गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळे मला यावर्षी उत्पन्न भरपूर आलं.
मी फवारणी व्यवस्थापन आपलं आठवड्याला गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन भेटतं, त्यानुसार मी फवारणी व्यवस्थापन घेतलं. पुन्हा यूट्यूबचे व्हिडिओ बघून मी फवारणी घेतली.
White gold trust Chhatrapati Sambhajinagar Gajanan Jadhav सरांचे यूट्यूब चॅनलचे कार्यक्रम पाहून पाहून मी यावर्षी कापसामध्ये 2.5 बाय 1 या पद्धतीचा प्रयोग केला. या पद्धतीमुळे कापसामध्ये माझ्या उत्पन्नामध्ये जवळपास 1.5 ते 1.75 पट वाढ झाली. त्यांच्या यूट्यूब चॅनलची माहिती ही खूपच छान, सोयीस्कर व सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या लक्षात येईल अशी असते.
व त्यांनी केलेले मार्गदर्शन हे खूपच अमूल्य असते.
व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमाने एक मीटिंग झाली होती आदिलाबादला. तर त्या मीटिंगमध्ये सरांनी काही खूप चांगलं बोललेलं होतं, गजानन जाधव साहेबांनी. एक प्रत्यक्षात मी एक 20 वर्षाच्या शेतीमध्ये एक थोडं प्रगड आणि अशा अनुभवातून जे करत होतो त्यापेक्षाही थोडं वेगळं गजानन साहेबांनी बोललं होतं आणि त्या माध्यमाने मी टोटल 12 एकर क्षेत्र जे आहे व्हाईट गोल्ड पॅटर्नमध्ये घेतलेलं होतं यावर्षी.
फवारणी, दुसरी फवारणी बस तशी तशीच घेतली.
शेतकऱ्यांना आव्हान आहे की गजानन जाधव सर जे मार्गदर्शन करतात त्याच्या मार्गदर्शनात प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी त्यांच्याकडे जेवढी शेती असेल त्याच्या अर्ध तरी त्यांनी त्यांचे प्रयोग करून बघावं आणि दोघांचं कंपॅरिझन करावं की आपण गजानन जाधव सरांनी केलेलं मार्गदर्शन आणि आपलं पारंपरिक असलेलं मार्गदर्शन यामध्ये काय फरक जाणवतो. मी गेली 3 वर्ष झाले यांचे हे करतो.
मी सरांचं यूट्यूबवर व्हाईट गोल्ड चॅनल लाईव्ह दर सोमवारी पाहतो. सरांचं मार्गदर्शन, योग्य वेळी योग्य किडीचं नियोजन सरांमार्फत मिळतं.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली केलेली शेती ही कमी खर्चामध्ये होते. औषधांचा खर्च पण जास्त होत नाही. ज्याही लोकांना शेतीचे नियोजन करायचे असेल, चांगल्या प्रकारे शेती पिकवायची असेल, त्यांनी व्हाईट गोल्ड ट्रस्ट छत्रपती संभाजीनगर गजानन जाधव यांची यूट्यूबवरील माहिती अवश्य पाहावी.
मी एक शेतकरी आहे. या ठिकाणी व्हाईट गोल्ड ट्रस्टचे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती गजानन जाधव सर ज्या टेक्निकल गोष्टींवरती शेतीसाठी जे विविध प्रकारे मार्गदर्शन करत असतात हे मी नेहमी बघत असतो. त्याचा मला माझ्या शेतीमध्ये चांगला पुरेपूर फायदा देखील झालेला आहे.